तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव kolhapurची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
रायगडमध्ये पावसाचं रौद्र रूप पाहायला मिळालं. रायगडावर सुरू असलेल्या संततधार पावसामुळे येथील नद्या तुडुंब भरून वाहू लागल्यात. यावेळी रायगडावरील ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने गडाच्या पायऱ्यांवरून पाण्याचा लोंढा वाहत आहे. मुख्य दरवाजातून पाण्याचा प्रवाह अधिक वाढल्याने अनेक पर्यटक अडकल्याची माहिती मिळाली. यावेळी काही पर्यटक पावसातून सुखरूप बाहेर पडले असून मुसळधार पावसात गडकिल्ल्यांवर चढण्याचं धाडस करू नये असं आवाहन करण्यात आलंय. आर के न्यूज प्रतिनिधी, Raigad.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.